उत्तर मुंबईमध्ये काँग्रेसचे उमेदवार भूषण पाटील यांना उमेदवारी जाहीर झाली आहे. पियुष गोयल यांच्या विरोधात भूषण पाटील लढतील. उत्तर मुंबईतून काँग्रेसकडून भूषण पाटील यांना उमेदवारी देण्यात आल्याचं पाहायला मिळत आहे. अधिक माहिती जाणून घेऊ, आमचे प्रतिनिधी गणेश गावडे सध्या आपल्या संपर्कात आहेत. गणेश, काय अधिक तपशील?
नक्कीच काँग्रेस कमिटीमधले भूषण पाटील यांना उत्तर मुंबईमधून ही उमेदवारी काँग्रेसकडून देण्यात आलेली आहे. केंद्रीय मंत्री असणारे पियुष गोयल यांच्या विरोधात ही खरं तर आता भूषण पाटील यांची लढाई होणार होती. मात्र ही जागा कुठेतरी शिवसेनेला सोडण्यात यावी अशी मागणी वारंवार शिवसेनेकडून करण्यात होते, ठाकरे गटाकडून, कारण की विनोद घोसाळकर यांना हे खरं तर ही उमेदवारी द्यायची होती, कारण की काँग्रेसचं या भागात तसं बघितलं तर वर्चस्व आहे ते कमी असल्यामुळे ही जागा कुठेतरी काँग्रेसने शिवसेनेला सोडण्यात यावी असा आग्रह धरला होता. मात्र काँग्रेसनी मात्र ही जागा न सोडता काँग्रेस कमिटीतले जे भूषण पाटील आहेत यांना ही खरं तर उमेदवारी दिलेली आहे. त्यामुळे आता पियुष गोयल विरोधात आता भूषण पाटील असा सामना पाहायला मिळणार आहे.
धन्यवाद गणेश, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.